रेमंड कामगार जे बडतर्फ कर्मचारी सुमारे अठरा महिन्यापासून कंपनीने राजकीय द्वेषापोटी आणि व्यवस्थापनाने कोणतेही नियोजनबद्ध नियोजन न करून या संदर्भात कंपनीने त्यांना राजकीय द्वेषाबोटी आणि त्यांच्यावर कट कारस्थान रचून या संदर्भात त्यांना बळतर्फ केलेले आहे कर्मचाऱ्यांवर अस अक्षरशः अठरा महिन्यापासून अन्याय झालेला आहे हा निंदनीय आणि निषेधार्थ ही बाब आहे या संदर्भात अनेक वर्षांपासून म्हणजे अठरा महिन्यापासून सुमारे ते प्रत्येकाच्या ठिकाणी दारोदारी हिंता आहे आणि त्यांनी मागणी करताय विनंती करताय विनवणी करता आहे की आम्हाला बाबा आमचा रोजगाराचा प्रश्न आहे आमचे आमच्या घरामध्ये आमचं जगणं चिखरीचं झालेलं आहे अशा पद्धतीची न्यायिक भूमिका कर्मचारी एकदम हताश होऊन मांडता आहे त्यांच्या या न्यायिक भूमिकेचे समर्थन आम्ही मानव अधिकार अध्यक्ष या नात्याने मानव अधिकार संघटनेच्या वतीने आम्ही महाराष्ट्र मानवाधिकार परिषदेतर्फे त्यांना समर्थन देतो आणि आम्ही रेमंड प्रशासनाला आणि कामगार मंडळाला आम्ही विनंती करू इच्छितो की त्वरित या रेमंड कामगारांना कामावर घेऊन त्यांचा त्यांना स त्यांचा सन्मानपूर्वक त्यांना तो अठरा महिन्याचा फरकासह वेतन त्यांना आधा व्हावे आणि त्यांचे जे उर्वरित फरक असतील नुकसान भरपाई असेल त्यांना ते मिळावं अशी आमची मागणी राहणार आहे आणि यापुढे असंच सुसज्ज तीन दिवसीय ही धरणे आंदोलन राहील यापुढे यांच्या मागण्यांना झाल्यास कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषण केलं जाईल आणि ते सुद्धा लाक्षणिक पद्धतीने राहील ते या पद्धतीने आम्ही वाई देतो सत्तेच्या संघर्षामध्ये आमच्या नोकरीवर गदा आलेली आहे आणि आम्हाला रेमंड व्यवस्थापनाने गेल्या अठरा महिन्यापासून बडतर्प केलेले आहे आमचा पगार बंद झालेला आहे आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे ह्या अन्यायासाठी आम्ही धरणे आंदोलन करत आहोत तर आमच्या धरणे आंदोलनासाठी इतर सामाजिक संस्था इतर लोकांनी आम्हाला सहकार्य केलेले आहेत त्याच्याबद्दल मी धन्यवाद मान आमचे धरणे आंदोलन यशस्वी व्हावे व आमच्या नोकऱ्या पूर्ववत मिळावे हीच आमची मागणी आहे जळगाव जिल्ह्यातील रेमंड लिमिटेड या कंपनीने चोवीस कामगारांना निर्दोष असताना कोणताही त्यांचा दोष नसताना त्या त्यांच्यावर कार्यवाही करून जवळपास अठरा महिन्यांपासून त्यांना नोकरीवरून कमी केलेला आहे त्यांचा दोष नसताना त्यांचे कुटुंब हे उघड्यावर आलेली आहे आज या ठिकाणी एक माझी महापौर म्हणून न राहता मी एक त्यांची बहीण म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे कारण आज त्यांच्यावर कारण त्यांनी काढलेल्या त्यांनी कर्ज सोडून त्यांनी घेतलेले कर्ज त्यांनी घेतलेले कर्ज हे फेडण्यासाठी आज त्यांना घरदार विकावं लागत आहे अशी बिकट परिस्थिती ही या जळगाव शहर आणि जळगाव ग्रामीण येथील जवळपास चोवीस कर्मचारी या कंपनीमध्ये होते आणि त्यांना निर्दोष कुठलाही त्यांचा दोष नसताना त्यांना काढण्यात आलेला आहे मला असं वाटतं या न्यायाला त्यांना न्याय मिळण्यासाठी सगळ्यांनी सा एकनिष्ठ एकत्र येऊन त्यांना न्याय मिळेपर्यंत या ठिकाणी तीन दिवस धरणं आंदोलन सुरू राहणार आहे आणि जर या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन हे करण्यात येणार आहे

डायरेक्ट कामावरून तात्काळ कमी केले त्यामुळे सर्व कामगार हे जे पडतर कामगार आहे त्यांची आजची जी परिस्थिती आहे एकदम खूप खराब झालेली आहे अठरा महिने आम्ही फक्त कंपनीला विनंती केली काही मोठे लोक होते त्यांना भेटले व रिक्वेस्ट केली की लवकरात के लवकर आमच्या पोटाचा आमच्या परिवाराचा उदरनिर्वाहाचा खूप मोठा प्रश्न आहे तो लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा पण अठरा महिन्यात कोणत्याही कोणत्याही अधिकाऱ्याने आमच्याकडे ढुंकून सुद्धा पाहिलेले नाही म्हणून ना हा मला एक धरणं आंदोलन करावे लागलेले आहे तर आमची अशी इच्छा आहे की लवकरात लवकर आमची मागणी ही पूर्ण करण्यात यावी व आम्हाला कामावर रुजू करण्यात यावी